धुवायला नाही, पप्पा म्हणले मी जाऊन वाळू घालतो वरती, माहिती का. मला तर पप्पा पण म्हणले तुमच्यामुळं येऊ नको म्हणून.
पायाने बसायचं रिकामं टाइमपास करीत.
काय करता काम तुम्ही?
म्हणजे काय घड्या घालायचं काम माझं.
9 वाजता उठल्यावर स्वतःचं काम स्वतःच करावं लागेल.
आंघोळ केली का?
9 वाजता म्हणजे
आंघोळ केली का? आंघोळ सकाळी सकाळी
आंघोळ करीन ना.
तू सांग ना, उठलो किती वाजता म्हणा.
मग उठले किती वाजता?
मी आता उठलो ना.
शर्टला काय लावलंय मागून?
कळलं.
खळ. पप्पा कसे बसलेत. आता सकाळी सकाळी हे काम कम करावं लागत आहेत, हे तर तुम्हाला माहितच असेल. आता किती वाजलेत? 9:30 वाजले.
आता किती वाजलेत म्हणून तुला कळत नाही का इतक्या वाजता उठून उठून मग
9:30 वाजलेत, 9:30. आता उठले तुम्ही.
मी कोणाची पॅन्ट आहे?
आणि
मी उठलो ते दाखवायला तुम्ही तिथं म्हणजे आवरायचं नसतं. हे जर मी आज सोडून गेलो तर असंच राहील.
मग असंच राहणार ते, मी नाही घालणार गडी.
अरे ते दोन पायाला बी उचलणार नाही, एवढी जड राहते.
हा, आणि मी कशाला उचलू त्याला?
एवढं शिवानीचं वाकूनच येईल शिवानी करून.
मग ही गादी टाकायचं पण माझं काम नाही, त्यामुळे मी करणार नाही, कोणतंच काम नाही करणार तुमचं.
मग काय करशील नुसतं?
नाही, नुसतं खाणे का, पिणे का, सोने का, घुमणे का. रात्री कुठे नेलं होतं तुम्ही मला?
गणपती पाहायला.
गणपती बघायला. मम्मी, मी, पप्पा, आम्ही सगळे गेलो होतो गणपती बघायला.
नुसतं येडच लागलं, नुसतं फिरायचंच येड लागलं. कुठं जायचं फिरायचं येड लागलं, नुसतं फिरायचं नुसतं फिरायचं.
मग फिरायचंच असतं, फिरू वाटतं मला, लेकराला फिरू वाटतं माझ्या. मग फिरू वाटलं तर मग कोणासोबत जाणार फिरायला? तुम्ही नाही नेणार तर.
नवीनच बघितलं मी आता हे फिरणं हे सुरू झालं.
चटकदार खायला पाहिजे, चटकदार फिरायला पाहिजे.
मग चटकदार खायला पाहिजे, फिरायला पाहिजे, नवीन काय आहे नाही.
हे बघा माझी कमेंट कशी चालू आहे, पाहिलं का? हे त्याला कमेंट करते त्या.
चटकदार फिरायला.
मग आता सारखं गाडीवर हिंडा वाटतंय घ्या.
हो ना, उठली किती म्हणजे चला मला यायचं.
फिरू वाटत.
आता लगेच ती आवरून बसली असं नाही, आंघोळ करायच्या आधी ती
अजून स्वयंपाक राहिलाय.
आता काय भाजी करणार आहे? आता चपात्या करीन, तुम्हाला आंघोळ करूस तर. आता कपडे तर धुवून टाकले ऑलरेडी, झालं सगळं. चाललंय बसून माग फिरायला परत मोकळीच, टेन्शन नाही. खायचं प्यायचं मस्त, स्वस्त राहायचं, आहे का नाही?
स्वस्त राहायचं.
उशिरा उठल्यामुळे हे काम करायला लागलं तुझे.
हा
काय आता उशिरा उठल्यामुळं मी नसतं तसंच पडून देते घरामध्ये, रोज मीच करतोय.
मी
रोज तो करतो बघा आहे का.
मग
सगळ्यात पहिले उठायचं.
तेच ना, पण पप्पा तरी पण ते उठले तरी मी नाही टाकू शकत ना गादी, एवढी जड आहे, मी कशाला हात लावू त्याला? आणि ते रगची घडी तर दोन माणसाला नाही उचलत ते, मी कशाला हे करू? तुम्ही आहेत ना, तुमच्या तेवढी बॉडी कशाला आहे, नुसती खायला आहे का?
मी घालायचं तर मीच करायचं.
भांडे घासतो का आता?
मी माझं काम करते, तुम्ही थोडं तरी काम करू लागत जा ना, त्यात काय एवढं काम केल्याने. काम करतो काम करतो लावलं.
एक तर माणसाला कसं आहे
काय झालं आता तुम्हाला?
बायको प्रेग्नेंट असल्यावर नवऱ्याला एवढं काम करावंच लागतं.
प्रेग्नेंट
<laughs> बरोबर आहे त्यांचं, करावंच लागतं.
नवऱ्याला काम करावंच लागते.
नवऱ्याला काम करायला लागतं म्हणजे असं का?
काही नवरे तर काय करतात, लई कपडे सुद्धा धुवून देतात.
हा, मग त्यांनी घेतले
मग बघा पप्पानी धुतले होते.
तेच बाकी राहिलं आता कपडे धुवायचे.
टाइम आले, एक टाइम असं येत असतो कधी कधी.
ऑपरेशन झालं तेव्हा पप्पाने धुतले होते कपडे.
मग मम्मीचं ऑपरेशन झालं तेव्हा पप्पानी कपडे धुतले, तेव्हा तर मी पण नव्हते बघायला. आणि तुम्ही होते का? तुम्ही होते का बघायला? ते पण नसते बघायला.
ते लहान होता, दवाखान्यात भीक मागत हिंडत होता म्हणून.
आहे का तुम्ही छोटे, तुम्हाला पण नसेल कळत. मग पप्पानी एवढं केलं मग तुम्ही, तुमचं तर कर्तव्य आहे, तुम्ही तर करू शकता ना.
अरे लहानपणी भीकच मागत होतो मी.
अरे लेकरासाठी तर करा ना.
लहानपणी काय करायचं माहिती का ते?
हा.
मी दवाखान्यात असले का कोणी जर ब्रेड खात असलं ना त्याला म्हणायचं मला देणार थोडस.
अरे अरे आता म्हणा ना, चला बरं बाहेर, मी तुमच्या मागे.
ते म्हणेन ते, त्याला काय नाही वाटत.
मला नाही लाज वाटत,
ते शेजारी जाईन म्हणून एक चपाती देता का कापून
माय ग
मला देते ना ती
देत होते.
शेजारी
कुठं म्हणते मी.
जा मग, जा बरं, मला मागून आणा, मला खायचे मागून आणलं खायचे. असं काही आमच्या घरात चालू आहे.
काही बी बघ रे.
त्या काम केलंय तर चालू आहे.
लहानपणी मागत नव्हता ते.
ते लहानपण वेगळं असतं.
बस स्टँडला गेलतो तर आपण तर काय म्हणतात, अहो मामा मला द्या ना.
झोपीत आहे मी, झोपीत. तर मित्रांनो, मी तुमचा DSK स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्व स्वागत आहे.
मी सकाळी 6 वाजता उठले, हातपाय धुतले, तुम्ही झोपून
आणि इकडे बघू शकता ही शिवानी आहे आणि मी हा DSK आहे.
हा
म्हणजे माझं नाव पूर्ण दीपक सर्जेराव क्षीरसागर असं नाव आहे माझं. तर त्याचा शॉर्ट फॉर्म आहे DSK. तर हे बघा इथं शिवानी बसलेली आहे. शिवानी नावावर आपलं चॅनल करायचं होतं, पण त्याचा विषय काय झाला माहिती आहे का, अचानक मध्ये माझं मन बदललं आणि माझं मन बदलल्यानंतर मी माझं मन मारीत नसतो असा विषय झाला. आणि आता जे दुसरं आपलं एक नवीन चॅनल चालू होणार होतं त्याच्यावरती शिवानीचं नाव टाकण्यात येणार आहे. आता नाही टाकणार सध्या, कारण नवीन अजून मला चॅनल खोलायचं आहे. अजून मी चॅनल खोललेलं नाही आहे, म्हणजे ओपन आहे, फक्त नाव चेंज वगैरे करून त्याला आपल्या पब्लिक करण्याचं काम मी करणार आहे. आणि आता तुम्हाला काय सांगायचं होतं गड्या, हां तर तो काहीतरी विषय आहे एक, तो विषय मी तुम्हाला पुढं सांगतो, कळेलच तुम्हाला काय आहे तर. तोपर्यंत आता मम्मीकडे कॅमेरा करतो. चॅनलवर कोणी नवीन असलं तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. झाडू आलोच. आता रोजच्या प्रमाणे मम्मी समोर बसलेली आहे. आता मम्मी समोर बसली असताना इकडे शिवानी पण आहे. शिवानीचा आज क्लास घेणार आहे मी, कारण शिवानीने एक चुकीची गोष्ट केली आहे. त्या गोष्टीबद्दल पुढे तुम्हाला माहिती पडणारच, कारण मला त्या गोष्टी शिवानी मला राग आला त्या गोष्टीचा, आणि मग आता त्या व्हिडिओमध्ये मी ती गोष्ट बोलणार आहे. त्यामुळे कसं आहे, तुझा लय लाड व्हायला असं वाटायलंय मला.
कशाचा राग आला तुम्हाला?
ते भाजीवाला आला, भाजी बिजी घ्यायची असेल काय तर मग
चावी घेऊन 17 वेळा वर जायची काय गरज आहे? जायचं नाही ना, इथंच घरात कपडे टाकायचे वाळत.
मग
वाळत नाहीत घरात कपडे, 4 दिवस झालं आज.
तुला तर असं वाटतंय की मी हनुमानच आहे, साऱ्या रस्त्याने पळत सुटत.
एक तर तू एवढा लाड व्हायला ना, तू काय करायली, सकाळी उठली की सकाळी ठीक आहे फ्रेश होती, सगळं होतं, सगळं होतं.
गच्चीच्या पायऱ्या किती इथं?
मग मग
कमीत कमी 15-20 पायऱ्या असते ना.
मग रोज हे एवढ्या पायऱ्या चढत जावं लागतं. आता हे सगळ्या पायऱ्याच आहेत आमच्या घरात.
रोज जाते का मी? रोज आमुषा
ते
ए काय होत नाही, पायऱ्या गेलं कुठं काय होतं, फक्त सांभाळून घ्यायचं असतं.
पौर्णिमा तेच ना.
नाही चढायचं असतं एवढं.
काय होत नाही.
हे सासरा बघा वकील बनला आता, सासरे बनले आता वकील.
ती चढती या पायऱ्या आणि ते पुन्हा ते यायच्या हॉस्पिटल ते जमतं का?
हा
हा, म्हणजे घरातून पायऱ्या चढायचं, पायऱ्याचा प्रश्न नाही आहे, फक्त सांभाळून चालायचं असतं.
ती कपडे वाळू घालायला जाते का वर गच्चीवर?
तर मग दमाने जायचं असतं, दमान राहायचं असतं, आपण सांभाळायचं.
तर मग मी एकटी गेले नव्हते,
तुम्ही काय बी सांगायला लागले की तुम्ही
लोक
मला पप्पानी बकेट घेऊन
तिकडं.
पहिले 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 लोक काम करीत नव्हते का?
नेली दिली होती वरती. मग
हा, नदीला जाऊ धुणं धुवायला, नदीतून पाणी आणायचे, दोन दोन हंडे, एक कमरावर एक डोक्यावर, तेव्हा
पहिले लोक तर मग नदीला जात होते एवढ्या लांब.
पहिले लोक हळूच चावी काढून घेत नव्हते.
लोक
चावीच्या माझ्या गाडीच्या चावीमधून, माझ्या गाडीच्या चावीमधून त्यांनी चावी काढून घेतली.
इतकं लगेच मी असं काढलं नाजूक.
अहो त्या पायऱ्या एवढ्या बारीक आहे का?
तुला मी आता लास्ट वॉर्निंग दिलो शिवानी, कसं आहे, खालीवर पाय टाकू नको, रिकामी कामं करू नको, कळलं का?
वर चढायचं नसतं पायऱ्या.
जावं तर लागतं ना समोर.
कशाला जावं लागतंय वर? काय काम आहे तुझं?
मग काय काम आहे म्हणजे कपडे टाकायचे
इथं पंख्याच्या हवाखाली दोरी बांधली ना इथं चालू.
मग कसं काय नाही वाळत?
नाही वाळत लोक. 3 दिवस आले एक कपडा वाळतो. बाहेर पाऊस चालू आहे तर कसं वाळणार?
आता
आता इथं दोरी लावून दिली, ही दोरी लावलेली आहे का?
आता ऊन पडलंय चांगलं, ते पडलंय तर कपडे वाळते ना सकाळी सकाळी.
वाळते ना पाहिजे आता, घंटाभरात कपडे वाळते, वाळले कपडे घेऊन यायचे खाली, मस्त होते ना.
मग मग हा
ते बघ, हे सांगणार, हे सांगायला तिला,
सांगायचा प्रश्न काय?
हे दोघ जण गेलते वरती कपडे वाळू घालायला.
मग मी तेच सांगायला तुला.
काय नसतं होत.
हे बकेट घेऊन गेले आणि ती वरती गेलती. माकड आलं की वर जाती पायाला.
तुला वर जायचं नाही तुला सांगितलेलं आहे. माकड पाहिलं, माकडामध्ये काय आलं ते वर पाहिलं?
तुमचं लेकरू इतकं नाजूक राहणार नाही, त्याला मजबूत बनायचं असतं,
हा तेच.
मजबूत माणूस असं कुदाड्या मारा वर जाऊन.
मजबूत बनायचं. त्याला नंतर पाय कसं हाणू हाणू चांगलं करतो मी त्याला,
तुम्ही एक सांगा लागले.
मग मी जर असंच अलगद अलगद राहिले ना, असंच नाजूकपणा केला ना तर पुढं मला त्रास होईल.
लाताने कसं ते करून हां हां निबळ, मग ते निबळ बनायचं का?
त्यामुळे मी शांत बसणार नाही, मी गप्प बसणार नाही, मी धिंगाणा करणार, उड्या मारणार, सगळं करणार.
आता निबळ निबळ बनायचं ना,
हा, आहे का?
हा.
अरे आता तुम्ही मला सांग, काल काल तुम्ही तिला, ती म्हणली मला मोती बागात नाही, मला भेळ खायची, मी तिला भेळ खाऊ घातली.
निबळ बनायचं.
आता भेळ घ्यायला खाल्ल्यानंतर नंतर परत ती का म्हणे मला, मला म्हणे गणपती पाहायला चला म्हणे, तिकडं बी घेऊन गेलो. म्हणजे हिचं काय लावलं झालं आता, म्हणती तिकडे चला म्हणे, औरंगाबादला चला म्हणे, ताईकडे संभाजीनगरला.
ताईकडे येणार आहे मला, तुम्ही मला जायचंय ताईकडे, मला नाही माहिती.
म्हणजे किती अवघड काम आहे.
मी तर येणार.
म्हणजे हे कोणचे डोळे लागलेले माणसाला की फिरायचे, कुणीकडे जायचंय आणि चला आणि तिकट खायचंय.
फिरायचं त्यांना विचार.
मूड मूड नावाची काहीतरी चीज असते.
हा उठावा आणि मिरच्या मिरच्या तळावा आणि खावा मिरच्या. नाही तर तिखट लाल जर तिखट टाकायचे 4 चमचे.
काल काल तुम्ही नव्हते तर त्यांनी माझ्यासोबत भांडणं केले, तेव्हा तुम्ही नाही बोलत त्यांना.
मी नसताना भांडणं केले ना, मी असताना काही बोलतोय का तो?
तर मग बोला ना त्यांना. माझ्यासोबत मूड उगाच खराब करत राहतात माहिती का.
पण ते माझ्यासोबत बोलत नाही ना.
मी नाही कोणाचा मूड खराब करीत, तू तपला तपला मूड खराब करते, मी नाही खराब करीत, मी नाही खराब करीत.
केला माझा मूड तुम्ही खराब. गप्प बसा. तुम्हाला काल म्हणलं होतं मी उठून आंघोळ करा म्हणून, किती राग आला तुम्हाला.
आता बी म्हणली तरी आता बी मी उठून आंघोळ नाही करणार.
नका करू राब आरुषाचं.
करू पाणी उकळतं करू.
हे बघा आता ही मम्मी जी आहे ना, तर मम्मी सांगेल तिला.
त्याला काम नाही म्हणून थोडंसं वाटतं का जाऊ द्यावं करता येईल, काय करायचं? ज्याच्या त्याच्या मनाने जे त्याला सुधरत का लहान लेकरं का सांगायला
काम कसं नाही, ते मशीन चालू करून गोल्डन काढायचंय. कधी करायचंय ते? मॅटर दिलंय ना?
ते थोडं थोडं काय असतं माहिती का,
नाही, पण हे मुद्दा मला बरोबर पटलेला नाही. मी सांगतो, तू चावी काढून घ्यायचं काम नव्हतं माझ्या माघारी. मी जर चावी काढून घेतली ना शिवानी, तर गपचूप मध्ये जायचं काम नव्हतं.
मग मला काम होतं तो गेले ना मी. मला तुम्ही चावी देतात का नाही देत तुम्ही? सकाळी पण काय बोलले, तू जाऊन दाखव वरती, झोपेतच बोलले जाऊन दाख मग तुला सांगतो काय. पप्पा काय म्हणले, जाऊ दे तू नको येऊ वरती, मी कपडे टाकतो म्हणले. मला चांगलं नाही वाटत ना पप्पानी कपडे टाकायला.
मग पप्पाला कपडे धुवायला होती का?
धुवायला म्हणलं का मी कशी उलट्या डोक्याचे का? धुवायला नाही, पप्पा म्हणले मी जाऊन वाळू घालतो वरती, माहिती का. मला तर पप्पा पण म्हणले तुमच्यामुळं येऊ नको म्हणून, माहिती का.
अरे पण मी तुला वर जायचं सांगितलंच नाही ना, पायऱ्या चढत येत नाही. आपण एकदा पडलो ना तिथून पायऱ्यावरून.
काही प्रॉब्लेम नसतो, एकदा पडलं म्हणजे ते पाय सटकला होता म्हणून पडले होते.
मग पाय सटकला, पडली होती, पाय सटकला असता परत.
आता नाही सटकत.
वर पाऊस पडलेला आहे सगळा, सगळं वल्ल वल्ल झालेलं आहे. मग
मग काय इतकी काय डोळे झाकून थोडी चालले मी.
डोळे झाकून चालले नाही म्हणजे काही गरजच नाही पण ते काम करणार असेल.
काही नाही होत.
म्हणजे तिने गपचूप चावी घेतली त्याबद्दल तुम्ही काही म्हणणार नाही.
तिचं काम होतं. काम असल्यावर चुकीचं काम बी केलं ना ते बरोबर असतं, माहिती का?
लयच आवड काम आहे.
लय
आणि तू सकाळी 6 वाजता उठून चला चला नको म्हणतो. 6 वाजता तुला सांगावलं मी आता तू कॅमेरा पुढे.
आणि आता ते झोप येते.
हा, सकाळी 6 वाजता उठून नाही म्हणायचं दुकानावर चला म्हणून.
हा पाय आता काय फायदा आहे?
6 वाजता कोणाचं दुकान उघडत नाही.
माझं उघडतो.
नाही, 6 वाजता दुकान उघडत नसतं कोणाचं. मग
अरे.
हे बघा, तू संध्याकाळचे 4 वाजता आलेत आणि मेकअप चालू आहे
मेकअप करून जायचं कुठं रोजच.
आणि सगळे कपडे घरात आणून टाकले तिने. हे कपड्याचा काय राडा मला समजणार नाही, नुसता घरामध्ये राडा होऊन चाललाय. कवा आवरायचं आणि कवा नाही, कधी काय व्हायचं ते समजणार नाही.
अहो
हां, आता जर अजून आमच्या घरात बाळच नाही आहे, तर ते बाळ यायच्या आधीच एवढा धिंगाणा चालू आहे.
अहो वरती होते ते खाली आले.
तर समजा उद्या जर बाळ आहे तर ते बाळात मग
कपडे आज पाणी आलं होतं ना म्हणून सकाळी सकाळी धुवून टाकले.
मग उद्या समजा बाळ आहे, लहान लेकरू आहे, तर किती राडा होईल बरं.
मग राडा तर होणारच नाही.
मग काय होणार? तरी बी मी ही रस्सी बांधून दिली.
तुम्ही तुम्ही
तोरण हे बघा आमच्या घरातलं तोरण.
तुम्ही बांधून दिली का मला?
मग
काय म्हणता, मला तुम्ही आज घेऊन नाही गेले दुकानावर
तुला कशाला घेऊन जाऊ मी?
मग सोबत मला मला काय करमत नाही ना.
मग सकाळी मला काम करायला लावलं ना तो. मग नवऱ्याने काम करायला लावलं ना, आपलं नवऱ्याला काम कर, नवऱ्याला लावलं कामाला ना.
काय म्हणून राग आला का? म्हणून राग आला का तुम्हाला?
हा मग,
त्यामुळे गेले होते का?
हा मग आता मी बाहेर जाणार आहे,
मला पण यायची.
तुला नाही नेणार बाहेर मी.
मी येणार आहे, मी येणार आहे.
पाण्याच्या ठिकाणी जाणार आहे मी, त्याच्यामुळे कसं आहे तुला नेणार नाही.
मला तर यायचे मग मी व्हिडिओ काढीन ना मग असं
पण मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीन मी कुठे जाणार आहे म्हणून.
असं करायचं का मग?
हो असं झालं असं.
न्या ना मला.
हां हां.
मला कोण नेईन बरं मग? मला कोण नेईन?
यायचे मला पण, मी पण येणार आहे.
नाही, पाण्याच्या ठिकाणी घसरा घसरी होत असती.
काय प्रॉब्लेम नाही, मला पोहायला येतं.
काय होतं? नको.
येतं ना.
तुला पोहायला येत असलं तरी नको सध्या.
मी माहिती का विहिरीत पोहले किती वेळा तरी.
ऊस नको, नको आता.
मला भैयाने शिकवलंय पोहायला.
बा आणि आताच मी दुकानावर आलो, दुकानामध्ये गेलो, थोडंफार काम केलं ना, आता आलो. आज काहून काय नाही, मला कंटाळाच यायला लागला, एकदम बोरिंग झालेलं आहे.
आज मी काय केलं होतं माहिती का? हा,
सकाळपासून पापड खायला लागली येड्यानी.
कारण मी पहिलं जेवायलाच घेतलं होतं बरं का.
कधी पापड लागते, कधी भेळ लागते.
मी जेव्हा जेवण घेतलं पहिलं प्लेटमध्ये, पण म्हणलं जाऊ द्या, हे नको, काय तर चटपटीत पाहिजे.
तेलकट खायला लागली.
तेव्हा मग मी काय केलं, पापड्या तळल्या मस्त, त्याच्यावर थोडंसं तिखट मीठ टाकून
तिखट खाऊ नको तू. हा, तुझ्या चक्करमध्ये तू काय करायली, सगळ्याला तिखट खाऊ घालायला लागली.
खाल्लं.
मग अशी भाजी पण एवढी तिखट होती, बळच खाल्ली मी शिवानी.
तिखट होती का आजची भाजी?
हा मग मग
काय बोलता तुम्ही, तिखट नव्हती भाजी.
तिखट भाजी लागली मला आज, एकदम तिखट लागली. तुला काय सांगू, तसं करू नको,
तिखट केलीच नाही मी तर. खाऊ वाटतं तिखट, मला आवडतं मला तिखट.
तिखट खाऊ नको, मला नाही आवडत. त्या डॉक्टरांनी तुला गोड खायला सांगितलं, तिखट खायला लागली.
तुम्हाला नाही आवडत? गोड नाही जात. माझी कॅडबरी कुठे आहे आजची?
मग आणून देईल संध्याकाळी. आणि ते
संध्याकाळ मला हे घेऊन द्या का नाकातला खडा?
काय जेवण देईल ना, जावं लागेल सोनारा दुकानात.
कधी? सोन्याचं नाही पाहिजे मला, नकली पाहिजे.
मग हो,
मला नाही आवडत सोन्याचं, कारण <laughs> मी एक नादान मुलगी, नादान.
सोन्याचं घेऊन जातो ना.
माझ्या भरोश्यावर थांबू नका प्लीज मला.
बघा मित्रांनो, आता दुसऱ्यांच्या बायका
आणि मी तुमच्याकडे पोत पण दिलेली ती गाठायला, कुठे आहे ती पोत?
दिली ना तुला परत काल रात्री.
कधी? नाही.
काय म्हणाली,
कधी दिली तुम्ही?
दिली ना रात्री तुला परत मी.
नाही, तुमच्या पॉकेटमध्ये आहे.
नाही तर
शपथ. <laughs> खरंच नाही दिली.
येडण करू नको, तुला दिली मी, दिली दिली.
नाही नाही.
अरे दिली बाबा,
कधी दिली तुम्ही? कोणत्या टायमिंगला दिली?
काल संध्याकाळी दिली मी तुला. मला शिवानी सांभाळ म्हणून.
मी कुठे ठेवली मग?
त्याच खिशात होती, तो कुठं ठेवली तुला माहिती.
माझ्याकडे दिलीच नाही तर.
असं कसं होईल?
नाही दिली,
येड लागलं का तुला? मी तुझ्याकडे दिली बघ, चेक कर कुठं ठेवली तुझं.
खरं नाही दिली, शपथ नाही दिली तुम्ही माझ्याकडं.
अरे दिली शिवानी मी.
पॉकेटमध्ये चेक करा एकदा.
अरे नाही तर पॉकेटमध्ये नाही, ते त्या पॅन्ट त्या शर्टच्या वरच्या खिशातच होती ती.
मला नाही माहिती, माझ्याकडे नाही दिली.
मग सोन्याचं ते ओरिजिनल.
माझ्याकडे दिली नाही, मला माहित नाही, खरं नाही दिली. मी कशाला खोटं बोलू, मला माहित नाही.
तो कुठं ठेवली ते सांग मला आता.
मग कारण माझ्याकडे दिलीच नाही, तुम्ही ठेवणार कोण कुठं? दिलीच नाही तुम्ही.
अरे दिली बाबा.
नाही, सिरियसली नाही दिली.
तर मित्रांनो हे बघा, आता तुम्हाला मी सांगतो, मी बाहेर जाणार आहे. शर्ट बघा किती भारी दिसतो मला, व्हाईट शर्ट एकदम भारी दिसतो आणि मला आवडला म्हणून मी घातला शर्ट आज. खूप दिवसानंतर व्हाईट शर्ट घातलेला आहे. आणि तुम्हाला सांगतो, इकडे बघा, ही माझी बायको आहे. लोकांच्या बायका म्हणजे लोकांच्या म्हणजे ज्या बाकीच्या बायका आहेत त्या नवऱ्याला सोन्याच्या वस्तू मागतात, गंठन हे द्या ते द्या, कानातले द्या, नाकातले द्या, गळ्यातले द्या, हातातले द्या, सगळं सोन्याचं पाहिजे. काही काही बायांना तर एवढा शॉक असतो सोन्याचा की त्या पुरा सोन्याने नटून येतात. पण इकडे बघा, हे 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 नमुना आहे का, हे काय मागायला लागले म्हणे, हे काय मागायला मला काय माहित नाही बाबा.
सोन्याचं कमवून पाहिजे असतं
सोनं आवडतं लोकांना.
बायांना, मला नाही आवडत.
तर हिला मी काय मागितलं, ही काय माहिती मला म्हणती, मला म्हणती सोनं आणि मला नाकातलं पाहिजे तर नकली पाहिजे आणि हे बघा ना मंगळसूत्र आहे ना हे, इकडे बघा, हे नकली मंगळसूत्र आहे.
सोन्यासारखा नवरा आहे ना, तर सोनं कशाला? मला खरंच नाही आवडत सोनं. जर आवडत असतं ना मग तर घातलं असतं ना. मला आवडत नाही सोनं.
तिला खरं म्हणलं ना तुम्हाला सांगू मी, तिला मी आता असं कष्ट म्हणतात ना कष्ट, गाडी रात्र दिवस अशी गाडी पळून पळून मी ना ड्रायव्हिंगचं काम करत होतो. म्हणजे मी 1-1.5 वर्ष ड्रायव्हिंगचं काम करत होतो, मुंबईला गेलो मध्यंतरी, तर तिथं जे काम करत होतो का, तर कष्ट करून मी मंगळसूत्र दागदागिने बनले माझ्या बायकोसाठी.
कष्ट करून सोनं घेतलं का? बाप,
आणि हे बघा, हे बघा नकली घालून फिरती, हे बघा मग नकली घालून फिरती बघा.
अहो मला सोन्याचं नाही आवडत. मला नाकातलं पण नकलीच पाहिजे.
मग आणि आता नाकातलं बी मला नकली मागायला लागली. तुम्हीच बघा हे किती सही आहे. आता नवरा देतो पण बायकोला घ्यायचं नाही इथं.
मागच्या वेळेस तुम्ही घेऊन देत होते ना.
पण जिथं बायकांना देत नाही नवरा, तिथं बळच नवऱ्याला खेटून म्हणतात द्या आम्हाला सोन्याचं पाहिजे, द्या आम्हाला सोन्याचं.
<laughs>
बाकी आता मी चाललोय बाहेर. आता व्हिडिओ मी आता इथे एंड करणार आहे. आपला व्हिडिओ 4 वाजता येणार होता, थोडा मागं पुढं झालेला आहे, थोडा लेट झाला, त्यासाठी सॉरी. आता उद्यापासून आपण व्हिडिओ एकदम टाईमवर सोडत जाऊ. आणि आता बाहेर कुठे जाणार आहे तिथला पण व्हिडिओ तुम्हाला थोडासा घेईन. त्यामुळे चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. बोल आता तू.
शेअर करा आणि सांगा आमचे व्हिडिओ कमेंटमध्ये कसे. आणि मी रात्री एक रील्स बनवली, म्हणजे मिनी ब्लॉग बनवला, ते तुम्हाला आवडेल का बघा.
आवडला त्यांना, मस्त छान आहे, रिस्पॉन्स चांगला आहे.
हां, तर मग मी ह्याच्यानंतर नाही, मी रोज बनवीत जाईन, कारण मी तशी पण मी डेली बाहेरच जाते, मी घरात थांबत नाही. एक दिवसात रोज रोज मी बाहेर जात असते, त्यांच्यासोबत कुठं पण जाते, पण माझे व्हिडिओ काढायचं लक्षात नाही राहते. तर मी असं कुठं जर गेले ना मग तर मी तुम्हाला मिनी ब्लॉग बघायला भेटतं.
आणि आता ना मी मित्राबरोबर चाललेलो आहे बाहेर.
मम्मी मला यायची, <laughs> मला यायची, मला यायची.
लहान कर तू, असं कोण करणार हे काय आहे मला काय समजत, येड्या नको करतो ना. आता मी चाललोय बाहेर, त्यामुळे तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. भेटू तुम्हाला नवीन उद्याच्या व्हिडिओसोबत. आता हा व्हिडिओ बनणार आणि नवीन व्हिडिओ सुरू होणार, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मागे चॅनल लावायला पाहिजे आपलं, पण नाही लावलं. चला.